मिरज शहरात आणि परिसरातील उद्या मंगळवारी 17 सप्टेंबर दिवशी होणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. त्यानिमित्त विसर्जन गणेश तलाव व विसर्जन घाटासह ठिकठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला जाणार आहे. विसर्जन मिरवणुकीत पोलिसांचा तगडा बंदोबस्त राहणार आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सर्वत्र भव्य विसर्जन मिरवणुका निघत असल्याने ठिकठिकाणी गर्दी असते. मिरजेच्या मिरवणुकीत जाणाऱ्या मार्गावरून मोठ्या संख्येने अनेक गणेश मंडळ मार्गस्थ होतात. तसेच शहरासह इतर भागातही मिरवणुकीचं भव्य नियोजन केलं जातं. यासह विसर्जन घाटावर व त्याबरोबर गणेश तलाव येथे भाविक मोठ्या संख्येने गर्दी करतात. मोठ्या उत्साहात लाडक्या गणरायाला निरोप दिला जातो. या दरम्यान पोलिसांची करडी नजर सर्वत्र असणार आहे.
मी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक, सांगली. उद्या मिरज शहर या ठिकाणी अनंत चतुर्दशी करिता आपण बंदोबस्त पूर्ण जिल्ह्यातून लावण्यात येत आहे. त्यामध्ये एक अप्पर पोलीस अधीक्षक, 7 पोलीस उपअधीक्षक, 24 पोलीस निरीक्षक, 140 API आणि PSI दर्जाचे अधिकारी, तसेच एकूण 1705 पोलीस अंमलदार आणि 900च्या आसपास होमगार्ड, तसेच एक SRPFची कंपनी आणि 14 स्ट्रायकिंग फोर्स तुकड्या आपण त्या ठिकाणी तैनात करत आहोत. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तो बंदोबस्त तैनात केला जाईल. तर माझं सर्व मिरजवासियांना आव्हान आहे की आपण उद्याच्या मिरवणुकीमध्ये प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन करावं आणि कुठेही धार्मिक भावना आपल्याकडून दुखवल्या जाणार नाहीत याची पण तंतोतंत काळजी घ्यावी. हा अतिशय हर्ष आणि उल्हासाने साजरा करणारा सण आहे. गणेश बाप्पांना उद्या आपण त्यांचं विसर्जन करणार आहोत. त्यामुळं आपण अगदी धार्मिक भावनेतून हा सण पार पडेल याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. या ठिकाणी मी काही सूचना माझ्याकडून आपल्याला देणार आहोत. त्यामध्ये आपण ध्वनी प्रदूषण होणार नाही याची सर्व मंडळांनी दक्षता घ्यायची आहे. ज्या ध्वनीची मर्यादा आपल्याला देण्यात आलेली आहे त्यातच आपल्याला वाद्य वाजवायचे आहेत. तसंच लेझर लाईटबद्दल जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडून आदेश पारित करण्यात आलेले आहेत. त्यानुसार सर्व प्रकारच्या लेझर लाईटवर प्रतिबंध घालण्यात आलेला आहे, जेणेकरून कोणालाही डोळ्याची इजा त्या ठिकाणी पोहोचणार नाही आहे. जे विसर्जन ठिकाण आहे त्या ठिकाणी आपण योग्य तो प्रशासनाकडूनही खबरदारी ठेवण्यात येत आहे. क्रेनची व्यवस्था असेल, तराफा असतील, तसेच स्विमर्स, डायव्हर्स असतील, वैद्यकीय पथकं असतील, या अग्निशामक दल असेल, या सर्वांची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पोलीस विभागाकडून सोशल मीडिया मॉनिटरिंग करण्यात येत आहे. सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की कसल्याही प्रकारच्या अफवांवर आपण कृपया करून विश्वास ठेवू नये. जर आपल्याला काही कोणत्या पोस्टची शहानिशा करायची असेल तर तात्काळ पोलीस विभागाला आपण संपर्क साधा. आम्ही आपल्याला त्याबद्दलचं स्पष्टीकरण त्वरित देऊ. तसेच पोलीस विभाग पेट्रोलिंग आपल्या परिसरात कंटिन्यू ठेवत आहे. रात्रगस्त पथकं असतील, गुड मॉर्निंग पथकं असतील, यांच्याकडून शहरामध्ये कुठेही काही अनुचित प्रकार होणार नाही याची आम्ही काळजी घेत आहोत. या ठिकाणी विशेष कार्यकारी दंडाधिकारी म्हणून महसूल विभागाकडूनही अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सर्व गणेश मंडळांनी परत आपल्याला जे मिरवणुकीचे मार्ग देण्यात आलेले आहेत त्याच मार्गांवरून मिरवणूक काढणं अपेक्षित आहे. कोणत्याही स्वरूपामध्ये मार्गात बदल करण्यात येऊ नये. आपल्या मिरवणुकीमध्ये जे गणेश भक्त आहेत, ज्यामध्ये आबालवृद्ध आहेत, महिला आहेत, लहान मुलं आहेत, त्यांचीसुद्धा आपण काळजी घेणे आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे. त्यासाठी तुम्ही पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. तसेच संपूर्ण मिरवणूक मार्गांवर CCTV कॅमेरे पण लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे CCTVची निगराणी सगळ्या मिरवणुकीवर असणार आहे. त्यामुळं आपण कोणत्याही प्रकारची मनामध्ये भीती बाळगता कामा नये. प्रतिबंधात्मक कारवायासुद्धा पोलीस विभाग हा सतत करत आहे. यामध्ये आत्तापर्यंत गणेश उत्सवाच्या अनुषंगाने 875पर्यंत या प्रतिबंधात्मक कारवाया पार पाडलेल्या आहेत. त्यामध्ये जवळपास 50 जणांवर आपण हद्दपारीची पण कारवाई करत आहोत. माझं सर्व गणेश भक्तांना हे पण विनम्र आव्हान आहे की आपण कसल्याही प्रकारचे मौल्यवान दागिने, वस्तू सोबत बाळगू नये. तसेच आपल्याला कुठेही काही अडचण असेल तर कृपया आपण पोलीस हेल्पलाईन जे आहे डायल 112 याचा वापर करा. आपल्याला त्या ठिकाणी त्वरित मदत उपलब्ध होईल. आणि महिलांच्या सुरक्षिततेकरिता यावेळेला सांगली पोलीस दल विशेष कटिबद्ध आहे. त्याकरिता दामिनी पथके आणि महिला अधिकारी आणि अंमलदार बंदोबस्तामध्ये तैनात करण्यात आलेले आहेत. या सर्व गोष्टींसह मला विश्वास आहे की उद्याचा गणेश विसर्जनाचा कार्यक्रम अतिशय शांततेने पार पडेल. तसेच त्यानंतर लागलीच ईद ए मिलादचा कार्यक्रम पण आहे, त्याची पण मिरवणूक आपल्याकडे निघणार आहे. तर त्यासाठीसुद्धा पोलीस प्रशासन सज्ज आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी दोन्ही धर्मातील लोकांनी उदाहरण दिलेलं आहे, ज्यामध्ये ईद ही 16 तारखेचा मिरवणुका आपण 19 तारखेला ढकललेल्या आहेत. तर त्याबद्दल मी सगळ्यांचं स्वागतही करतो आणि अभिनंदनही करतो आणि 19 तारखेच्या मिरवणुकीमध्येही आपण योग्य तो बंदोबस्त ठेवून त्याही शांततेत पार पडतील याची खबरदारी घेणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.